सासूबाईने सांगितलं की सुनबाई आज सण आहे तर तू एक काम कर, चांगला छान मस्त बेस्टपैकी स्वयंपाक कर, चपात्या कर, पोळ्या कर. आता नुसतं सासूने सांगितलं म्हणून सून म्हटले नाही, मी स्वयंपाक करणार नाही, मी पोळ्या करणार नाही, फक्त सासूने सांगितलं म्हणून. बघा बरं का. आणि सासू म्हटले तुला करावंच लागणार आहे. सून म्हटले नाही नाही, आता तर मी करीतच नाही असं म्हटली. थोडंसं तू तू माय माय झालं आणि सूनबाई निघाली घराबाहेर, शेजारणीकडे गेली. आता सणाचा दिवस होता, दुपारची वेळ होती, सगळीकडं तोच उद्योग चालू होता स्वयंपाकाचा. ही सूनबाई शेजारणीकडे गेली आणि बोलू लागली, काय म्हणे आमच्या सासूबाई दिवस उगाला नाही तर लगेच ऑर्डर चालू झाल्या तुमच्या, अमुक कर तमुक कर तमुक कर, सकाळपासून एवढं काम केलं ते त्यांना दिसेना, धुणं धुतलं, भांडे घासले, गाईचा चारा पाणी केला म्हणे, सगळे कामधंदे केले आणि तरी परत माझ्या मागं लागल्या सुनबाई स्वयंपाक कर. सासूबाई म्हटले मी सुनबाई पोळ्या कर, आणि मी म्हटलं मी पोळ्या करणार नाही. आणि आले म्हणे इकडे निघून, आमच्या घरी असायचे, आमच्या घरी तसंच. आता हे सगळं बोलता बोलता शेजारणीकडे स्वयंपाक चालू होता आणि शेजारीन पोळ्या लाटीत होती, चूल चालूच आहे. आणि हे चालू असताना त्या शेजारणीच शेजारणीचं तान्हं बाळ जे झोपलेलं होतं ते उठलं, ते जागं झालं आणि रडू लागलं. आता ही जी सुनबाई होती ही त्या शेजारणीला म्हणती, अहो ते लेकरू रडतंय किती वेळचं, त्याला घ्या तरी थोडंसं, जा तुम्ही घ्या लेकराला, मी दोन पोळ्या लाटते म्हणे तोपर्यंत. आता मला सांगा, ही सुनबाई आपल्या घरच्या पोळ्या लाटायचं सोडून शेजारणीकडे गेली आणि शेजारणीच्या पोळ्या लाटू लागली. पोळ्या लाटणं चुकलं का हो? नाही चुकलं. पोळ्या लाटणं चुकत नाही. नाही आपल्या घरच्या तर लोकांच्या घरच्या लाटावं लागतात, पण तुम्हाला पोळ्या लाटावंच लागणार आहे. कर्म हे करावंच लागणार आहे, मग ते आपल्या फायद्याचं असो नाही तर शेजाऱ्याच्या फायद्याचं असो. आता बघा, सिद्धांत समजून घ्या, कर्म हे करावंच लागणार आहे. मग त्याचा परिणाम जर आपल्या घरच्या पोळ्या लाटल्या असत्या तर आपल्याला खायला भेटल्या असत्या, शेजारच्या घरच्या पोळ्या लाटून त्या आपल्याला खायला भेटणार नाहीत, त्याचा नाशच होणार आहे. तसं तसं आपण कर्म करतो, पण आपण असं कर्म करतो की ज्याचा पुढे नाश होतो, ते आपल्या कामं येत नाही. आपण भरपूर काही कमवतो महाराज, भरपूर काही कमवतो. अगदी थोडक्यात मी विभागणी करून तुम्हाला सांगतो, ठळक ठळक मुद्दे. आपण शरीर कमवतो, शरीरासाठी कष्ट घेतो, घेतो की नाही?
कसरत करतो, पावडर लाली लिपस्टिक लावतो, फेशियल करतो, अनेक गोष्टी करतो या शरीरासाठी करतो, शरीर कमावतो, दही दूध तूप खातो, काजू बदाम खातो, खुराक लावतो. पण हे शरीर कसं आहे महाराज? हे शरीर नाशिवंत देह जाणार सकळ. महाराज दीडशे किलोचा माणूस सात आठ फूट उंची ज्याची, काय हाल झाले हो कोरोना काळात आपण सर्वांनी बघितलं. हे शरीर नाशवान आहे आणि आपण हे कमावण्यासाठी प्रयत्न करतो. कोरोना काळ असेल किंवा अन्य काही असेल, आपण शरीराच्या मागे लागतो पण शरीर नाशवान आहे. अजून नाशिवंत आटी प्रियापुत्र दारा निकट वास बरा संतापाई. नाशिवंत आटी प्रिया पुत्र दारा. बघा बरं का, आपण संपत्ती कमवतो, आपण सत्ता कमवतो, पण या नाशवान गोष्टी आहेत. सत्ता असेल नाही तर संपत्ती असेल. आजकाल लोक संपत्तीच्या मागं भरपूर लागलेत, भरपूर. फक्त पैसा पाहिजे, पैसा पैसा. पैशासाठी लोक काय काय करतात हो. अलीकडे एक नवीन ट्रेंड आलाय, नवीन फॅड आलाय, मार्केट. नुसता पैसा. आज एक लाख दिले का उद्या दहा लाख, आज दहा लाख दिले तर का उद्या एक कोटी, आहे का नाही? काय शाश्वती आहे त्याची? मिनटा मिनटाला आकडा बदलतो, मिनटा मिनटाला. शाश्वती आहे का त्याची? शाश्वती नाशवान आहे महाराज. आट्या घेऊन लोक मेलेत. सकाळी काय भाव होता, संध्याकाळी काय भाव झाला, एका क्षणात होत्याचं नव्हतं होतंय. आकडे बदलतायत. संपत्तीचा भरोसा नाही, ती नाशवान आहे, ती जाणार आहे, ती संपणार आहे. संपत्ती ही शाश्वत नाहीये आणि आपण संपत्ती कमावतोय. काही लोक सत्ता कमावतात. काय कमावतात? सत्तेसाठी प्रयत्न करतात. सगळी धडपड त्यांची सत्तेसाठी असते. कितीही धडपड केली, कितीही प्रचार करा, कितीही पैसे वाटा, आले तुम्ही सत्तेत, तुम्ही तुमची पराकाष्ठा केली प्रयत्नांची आणि तुम्ही सत्तेत आले. कोणी असेल, सरपंच असेल, नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, आमदार, खासदार, मंत्री असेल, पंतप्रधान असेल, आले तुम्ही सत्तेमध्ये, तुम्ही त्या पदावर बसलात. शेवट नाही का हो त्याला सत्तेला?
फक्त पाच वर्ष. पाच वर्षानंतर परत ती सत्ता जाते, संपुष्टात येते. आणि पाच वर्ष तरी हे मॅक्झिमम आहेत. किती आहेत? जास्तीत जास्त पाच वर्ष. कदाचित अलीकडेच काही घोळ झाला का अलीकडेच तुमची सत्ता संपते. आपण सत्तेसाठी प्रयत्न करतो, परंतु ती सत्ता टिकत नाही, ती सुद्धा संपणारी आहे, नष्ट होणारी आहे. चला अलीकडे मी फक्त संसाराचं उदाहरण देत नाही, परमार्थाचं हेच उदाहरण आहे. काही मनुष्य की जे धार्मिकतेचं पांघरून पांघरतात, असे दांभिक मनुष्य म्हणतात आम्ही एवढं पुण्य केलं, आम्ही तेवढं पुण्य केलं, दानधर्म केला, वाऱ्या गेल्या, एवढे सप्ते घातले. चांगली गोष्ट आहे. काय मिळालं तुम्हाला त्यातून? बघा बरं का, जसा सांसारिक मनुष्य धनासाठी धावपळ करतो ना, तसा दांभिक पारमार्थिक मनुष्य पुण्यासाठी धावपळ करतो. खोटं बोलत नाही, खरंय खोटं आहे? पुण्यासाठी धावपळ चालू आहे सगळी, पुण्यासाठी दान करतो. कशासाठी? पुण्यासाठी. अनेको अनेक आपण पुण्य प्रदान करणारे अनेको अनेक कर्म करतो पुण्य कमवण्यासाठी. आणि ते पुण्य कमवून आपल्याला काय करायचंय? स्वर्गाला जायचंय. खरंय ना? पुण्य कमवून आपण स्वर्गाला जातो. शतमख संपत्ती स्वर्गाची या. तो कोणता एक विशिष्ट यज्ञ केल्यानंतर आपल्याला स्वर्गाचा राजा बनता येतं. स्वर्गाचा राजा बनतो. स्वर्गात गेल्यानंतर मग काय? प्यायला अमृत, प्यायला अमृत, मनोरंजनासाठी अप्सरा, चिंतामणीची झाडं आहेत, कल्पतरूची झाडं आहेत, चिंतामणीच्या सडका आहेत. हे सगळं स्वर्ग सुख आपण भोगतो, उपभोगतो. कशाच्या जोरावर? फक्त पुण्याच्या, पुण्याच्या जोरावर. कशाच्या? पुण्याच्या जोरावर आपण स्वर्ग प्राप्त करून घेतो. परंतु त्या पुण्याचा सुद्धा नाश होतो. मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागते माघारे मृत्यू लोका. आपण शरीर कमाव, बघा बरं का, पुण्य पुण्य कमावतो, स्वर्गाला जातो, ते त्या ठिकाणी पुण्याचा उपभोग घेतो आणि परत मृत्यूलोकात वापस येतो. ते तम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्य मर्त्य लोकम विशंती. क्षीण होतं ते पुण्य, संपून जातं ते पुण्य. बघा बरं का, पुण्य कोणतं म्हणतोय मी? स्वर्गात्मके पापे पाप पापात्मके पापे नरका जायचे, पुण्यात्मक पापे स्वर्गा यायचे. जे स्वर्गाला नेतं ना ते पापच असतं. ते आपल्याला वाटतं पुण्य आहे, पण ते पापच असतं. ज्ञानोबाराय सांगतायत पुण्यात्मके पापे स्वर्गा यायचे.
माते जेणे पाहिजे ते शुद्ध पुण्य. ज्या पुण्याने भगवत प्राप्ती आपल्याला होते ते शुद्ध पुण्य आहे, ते शुद्ध पुण्य आहे. जर स्वर्गाला नेत असेल तर ते पुण्य नाही आहे आणि ते संपणार आहे. कसं आहे? कारण की ते संपल्यानंतर ते संपल्यानंतर आपल्याला परत मृत्यूलोकात वापस यायचंच आहे. आपण शरीर कमावलं नाशवाने, सत्ता कमावली नाशवाने, संपत्ती कमावली नाशवाने, पुण्य कमावलं नाशवाने, या सगळ्यासाठी आपण धडपड करतो, परंतु या सगळ्या गोष्टी नाशवान आहे हे तुकोबारायांनी जाणलं. आणि तुकोबाराय म्हणून तुकोबाराय आपल्याला उपदेश करतायत, सांगतायत की तुम्ही धावपळ करतायत, धडपड करतायत, अहोरात्र कर्म करतायत, परंतु तुमचे ते कर्म चुकीच्या ठिकाणी आहेत. योग्य ठिकाणी कर्म करा. शेजारच्या घरच्या पोळ्या नका लाटू, आपल्या घरच्या पोळ्या लाटा. असं कर्म करा की ज्याच्याने तुम्हाला अविनाशी स्वरूप प्राप्त होईल. ऐसे का हो न करा काही, पुढे नाही नाश ज्या, की पुढे ज्याचा नाश होत नाही ना असं कर्म करा. पुढे ज्याचा नाश होत नाही, पुढे ज्याचा नाश होत नाही असं कर्म करा. एक सुभाषित आठवतंय बघा, फार छान सुंदर सुभाषित आहे. धनानी भूमौ पशवस्य गोष्टे भार्या गृहद्वारे जनस्मशाने देहश्चितायाम परलोक मार्गे कर्मान गो गच्छती जीव एका. ह्या सगळ्या गोष्टी इथंच राहतात, परलोकामध्ये काम येत नाही. धनानी भूमौ, धन भूमीवर, पशवश्च गोष्टे पशुपक्षी इत्यादी हे जे आहे जनावरं ढोरं वगैरे हे गोठ्यामध्येच राहतात, गाडी पार्किंगमध्येच राहते, ती आपल्यासोबत येत नाही. धनानी भूमौ पशवश्च गोष्टे भार्या गृह, भार्या गृहद्वारे, बायको फक्त दरवाजाच्या उंबऱ्यापर्यंत, भार्या गृहद्वारे जनस्मशाने, हे सगळे लोक कुठपर्यंत आपल्यासोबत आहेत? स्मशानापर्यंत सोबत आहे. ज्याला आपण मी समजत होतो, माझा देह मी, हा मी, मी अमुक ढमुक टमुक, ज्याला मी समजत होतो तो देह सुद्धा आपल्यासोबत कुठपर्यंत आहे? देहश्चितायाम, चितेपर्यंत आहे. देहश्चितायाम परलोक मार्गे कर्मान गो गच्छती. परलोकामध्ये आपल्यासोबत कोण येतंय? फक्त कर्म येतंय. आपल्यासोबत परलोकामध्ये केवळ कर्म येतं. आणि म्हणून माणसाने कर्म करावं, माणसाने चांगलं कर्म करावं, माणसाने चांगलं कर्म करावं की ज्याचा आपल्याला फायदा होईल, की जे आपल्याला अविनाशी स्वरूप प्राप्त करून देईल असं आपलं कर्म असावं. कारण की महाराज आपलं स्वरूप काय आहे?
अमरत्व हे आपलं स्वरूप आहे. आपण मरणारे नाही, आपण मरत नाही, फक्त याची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. अमर आहा अमर आहा, खरे की पहा खोटे हे, न म्हणा देह माझा ऐसा, मग भरवसा कळेल. आपण अमरच आहोत. तुकोबाराय म्हणतात मरण माझे मरून गेले, मज केले अमर. ही अविनाशी अवस्था आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात ऐसे का हो ना करा काही, पुढे नाही नाश ज्या, ज्याचा पुढे नाश होत नाही असं तुम्ही काहीतरी का करत नाही बरं, ज्याच्याने तुम्हाला अविनाशित्व प्राप्त होईल असं काहीतरी करा. या समोर या, ठीक. तेव्हा असं काहीतरी का करत नाही? ठीक आहे, काही साधक मंडळींनी तुकोबारायांना विचारलं तुम्ही मानताय ना, काय करू मग आम्ही? तुकोबारायांनी सांगितलं बघा, तुकोबाराय म्हणतायत शरणा विश्वंभरा शरणागत भूत जात बंधुनी. तुम्ही काय करा, विश्वंभराला शरण जा, भगवंताला शरण जा. आणि कसं, भूत जात बंधुनी शरण जायचं महाराज, भगवान परमात्म्याला शरण जायचं. कोणाला? भगवान परमात्म्याला. तुम्ही आम्ही शरण जातो, पण आपण जीवाला शरण जातो आणि जीव हा स्वतःच बद्ध आहे, तो स्वतंत्र नाहीये. जीव हा स्वतः बद्ध आहे, म्हणून जीवाला शरण जाऊन फायदा नाही. शिवाला, भगवंताला शरण गेलं पाहिजे. विश्वंभरा शरणागत. आणि शरण जाण्यासाठी फक्त भगवान परमात्मा हा एकच पात्र आहे. ज्ञानेश्वरीची एक फार छान सुंदर ओवी आहे पहा, शरणागत शरण्य मीची एकू. शरणागता शरण्य, ज्याला शरण जायचं आहे ना त्याला शरण जाण्यासाठी मीच फक्त एक काय आहे, शरण जाण्यास योग्य आहे, पात्र आहे. भगवान परमात्मा हा शरण जाण्यास योग्य आहे. जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतायत कोणाला शरण जायचंय? विश्वंभराला. विश्वंभर कोणाला म्हणायचं विश्वंभर? संपूर्ण विश्वामध्ये जो भरून राहिलेला आहे तो विश्वंभर. विश्वाचं भरण पोषण करणारा विश्वंभर आहेच. हा एक अर्थ आहे विश्वंभर शब्दाचा. विश्वाचं भरण पोषण करतो तो विश्वंभर, परंतु संपूर्ण विश्वामध्ये जो भरून राहिलेला आहे, विश्वरूपाने नटलेला आहे, त्या परमात्म्याला तुम्ही शरण जा. म्हणजे काय बघा, हे संपूर्ण विश्व, विश्वात भरलेला परमात्मा, जळी स्थळी विठ्ठल भरला, रिता ठाव नाही उरला. कुठंच असा मोकळी जागा शिल्लक नाही की ज्या ठिकाणी देव नाही. आपल्याला जग जग दिसतं, परंतु हे जग जग नाहीये, हा परमात्मा आहे. हा काय आहे? परमात्मा आहे. दोन शक्ती मांडलेल्या आहेत, देव आणि जग.
प्रकृती आणि पुरुष. परंतु हे विश्व विश्व नसून देव आहे असं मानून चालणं. या विश्वामध्ये आता आपल्याला जग दिसतंय, सूर्य, चंद्र, पृथ्वी हे सगळे दिसतंय, परंतु या वस्तू दिसत आहेत, परंतु या वस्तू हे जग जग नसून हे सगळं काय आहे? परमात्मा आहे असं मानणं. विश्वंभरा शरणागत भूतजात वंदुनी, विश्वंभराला विश्वामध्ये जो परमात्मा व्यापून आहे त्याला तुम्ही शरण जा. आणि कसं? भूत जात वंदुनी, ही समस्त भूतजात जी आहे ना, भूतमात्र यांना वंदन करून. का? तर या भूतमात्रांमध्ये भगवान परमात्मा आहे. कोण आहे? भगवान परमात्मा आहे. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनी चैव श्वपाकेच पंडिताः समदर्शिनः. पंडित लोक या सर्वांमध्ये समान दर्शन करतात. कोणामध्ये? विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे, विद्या विनय संपन्न असणारा ब्राह्मण, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी गाय, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी हत्ती, शुनी कुत्रा, च शुनी चैव श्वपाकेच, श्वपाकेच मशक मच्छर, अगदी छो मोठ्यात मोठा हत्ती असेल नाही तर छोट्या छोट्या मच्छर असेल, ब्राह्मण असेल नाही तर कुत्रा असेल, कोणी असेल, सगळ्यांमध्ये समभावाने परमात्मा पाहणं. हेच तुकोबाराय सांगतायत. भूत जात वंदुनी, समस्त भूत मात्रांना परमात्मा म्हणून वंदन करा. अशा प्रकारे तुम्ही भगवान परमात्म्याला शरण जा. भगवान बघा, नामदेवरायांची कथा सांगितली जाते, जेव्हा ते त्यांना यथार्थ स्वरूप भगवान परमात्म्याचं माहीत नव्हतं. नामदेवरायांनी विचारलं काय स्वरूप आहे? देवाने सांगितलं हे जे काही दिसतंय तो सगळा मीच भगवान परमात्मा नटलेला आहे, हे जग जग नसून मीच आहे, हे माझं यथार्थ स्वरूप आहे. ठीक आहे म्हणे. औंढ्या नागनाथाला जाऊन आले, विसोबा खेचरच्या पायी त्यांना भगवान परमात्म्याचं ज्ञान झालं. अगोदर सगळं वेगळं वेगळं दिसत होतं नामदेवरायांना. हा वैदू आहे, हे गाढव आहे, हा कुत्रा आहे, सगळं वेगळं वेगळं दिसत होतं. हा देव आहे, हा भक्त आहे वगैरे. परंतु जेव्हा नामदेवरायांना विसोबा नामा म्हणे खेचरपायी ओळखीला सर्व ठाई, नामा म्हणे खेचरपायी ओळखीला सर्व ठाई, हा भगवान परमात्मा सगळ्या ठिकाणी व्यापून आहे, हे मी खेचरपाईच्या खेच विसोबा काकांच्या पायाजवळ ओळखलं. आणि मग जेव्हा औंढ्या नागनाथून परत निघाले, परत निघाल्यानंतर एका ठिकाणी जेवणासाठी थांबले. त्यांनी ती पोळी वगैरे काढली, तुपाची वाटी होती, तेवढ्यात त्या ठिकाणी एक कुत्रा आला. कुत्रा आला आणि नामदेवरायांची पोळी पळावली. पोळी पळावली. आता नामदेवराय त्या कुत्र्याच्या मागे धावत चाललेत आणि हातामध्ये तुपाची वाटी आहे. नामा लागे श्वाना घेऊन या तूप वाटी, नामा लागे श्वाना पाटी. का बरं? नामदेवराय त्या कुत्र्याच्या मागे पळतायत आणि म्हणतायत, ओ देवा ओ देवा, थांबा थांबा थांबा, नुसती पोळी कुठं खाताय, हे तूप पण घेऊन जा त्याच्यासोबत. बघा बरं का, ज्या नामदेवरायांच्या दृष्टीमध्ये अगोदर भेद होता तेच नामदेवराय जेव्हा भगवंताचं यथार्थ ज्ञान झालं तेव्हा त्या कुत्र्याच्या पाठीमागे तुपाची वाटी घेऊन पळत आहेत. ओ देवा, नुसती पोळी खाऊ नका, त्याच्यासोबत तूप पण घ्या. भूत जात वंदुनी. बघा बरं का, विश्वंभरा शरणागत भूत जात वंदुनी. सगळ्या भूत मात्रांमध्ये, फक्त माणसांमध्येच नाही, समस्त भूत मात्रांमध्ये आपल्याला देव दिसला पाहिजे. जर आपण अशी साधना केली तर ती भगवंताला प्रिय आहे, तर आपण खऱ्या अर्थाने भगवंताला शरण जातोय. नाथ महाराजांचं उदाहरण काही वेगळं नाहीये. गंगेचं आणलेलं पाणी की जे रामेश्वराला वाहायचंय ते पाणी नाथ महाराजांनी कोणाला पाजलं हो? गाढवाला पाजलं. काही मंडळी, ब्राह्मण मंडळी नाथ महाराजांसोबत समोर पाय खुरडणारं जे बाहेर आलेलं ते गाढव पडलेलं आहे रस्त्यावर, पाण्या वाचून त्याचा जीव चाललाय, उन्हाळ्याचे दिवस आहे. हे चित्र पाहिल्यानंतर सहृदय असणारे नाथ महाराज दया उत्पन्न झाली, दया उत्पन्न झाली. आता ते पाणी तर पाजायचंय आणि ते कावडीचं पाणी आहे, गंगेचं पाणी आहे, रामेश्वराला व्हायचंय, मग आता काय करायचंय? नाथ महाराजांनी विचार नाही केला, त्या गाढवामध्ये भगवंताचं दर्शन केलं आणि ते पाणी त्या गाढवाला पाजलं. तर बाकीचे मंडळी म्हणू लागले, अहो नाथ, अहो नाथ, अहो तुम्ही काय करताय? देवासाठी आणलेलं पाणी आणि तुम्ही गाढवाला पाजतायत. नाथ महाराज म्हटले, आपण पाणी कोणासाठी आणलं? रामेश्वरासाठी. म्हणे मग मी हे पाणी रामेश्वरालाच दिलंय. म्हणे कोणाला दिलंय? रामेश्वराला. ही व्यापक दृष्टी नाथ महाराजांकडे होती. हा सिद्धांत आपल्या भागवत धर्माचा, वारकरी संप्रदायाचा, की समस्त भूत मात्रांमध्ये आपल्याला भगवान परमात्म्याचं दर्शन करायचंय. केवळ माणसांमध्येच नाही, केवळ मूर्तीमध्येच नाही, केवळ साधू संतांमध्येच नाही, तर हरेक वस्तू, हरेक चीज, हरेक वस्तूमध्ये भगवान परमात्म्याचं दर्शन करायचंय. तेच तुकोबाराय सांगतायत, विश्वंभराला शरण जा. कसं? भूत जात वंदुनी, समस्त भूत मात्रांना वंदन, अवघी रूपे तुझी देवा वंदू भावे करू सेवा. तुकोबाराय म्हणतायत, देवा ही सगळी रूपं तुझीच आहे असं मानून जाणून जगद्गुरु तुकोबाराय भगवंताला शरण जातायत. आपल्याला उपदेश करतायत, तुम्ही भगवंताला शरण जा.
कोण म्हणतंय असं? त्याला काहीतरी आधार पाहिजे ना. नाही तर समजा एखाद्या कंपनीमध्ये काम करताना उगा कोणीतरी एखादा मनुष्य आला आणि त्याने सांगितलं उद्यापासून दोन दिवस आपल्या कंपनीला सुट्टी आहे. लोक कंपनी द्यायचं थांबणार आहेत का? तोंडी सांगितल्यावर नाही थांबणार, त्यांना ते लिहून पाहिजे, जी आर सूचना. जर तशी सूचना असेल, लिहिलेलं असेल, काहीतरी प्रमाण असेल, काहीतरी आधार असेल तरच पुढची कृती होते, कार्य होतं. काय प्रमाण आहे तुमच्याकडे, काय आधार आहे? एच आरने सांगितलं का? मॅनेजरने सांगितलं आहे का? त्यांची चिठ्ठी कुठे आहे, दाखला कुठे आहे, आहे का काही पुरावा? हां, तसा पुरावा काय आहे तुमच्याकडे? जगद्गुरु तुकोबारायांना साधक मंडळींनी विचारलं, ठीक आहे तुम्ही म्हणताय विश्वंभराला शरण शरण जा, पुरावा काय? कोण म्हणताय असं? त्याचा दाखला तुकोबाराय देत आहेत. श्रुतीचे काने गाफळ सार मूळ जाणून. तुकोबाराय मी म्हणतो असं नाही, वेदाने सांगितलेलं आहे. श्रुती, श्रुती म्हणजे वेदातल्या ऋचा. आणि प्रमाणाच्या बाबतीत, आधाराच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालय न्यायालय म्हणजे हे वेद आहेत, वेदाच्या ऋचा आहेत, या श्रुती आहेत. यांनी एकदा सांगितलं की तो फायनल निर्णय झाला. आणि तुकोबाराय म्हणतात श्रुतीचे काने गाफळ सारमूळ जाणूनी. तुम्ही वेदाचं श्रुतीचं फळ पदरात का बरं पाडून घेत नाही? श्रुतीने सांगितलंय, वेदाने सांगितलंय भगवंताला शरण जा. म्हणतुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडे मार्ग. मंथुनी नवनीता, श्रुतीचं बघा बरं का, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. काय करा तुम्ही, फक्त नारायणाला शरण जा. हे वेद सांगतोय, हे श्रुती सांगते. श्रुतीचे काने गा फळ सार मूळ जाणून. सार श्रुतीचं वेदाचं सार काय? वेद अनंत बोलिला अर्थ इतुकाची काढिला, विठोबासी शरण जावे निजनिष्ठा नाम गावे. म्हणून हे जे सार आहे, वेदाचं सार आहे, भगवंताला शरण जाणं हे सार. तुकोबाराय म्हणतात तुम्ही पदरात का बरं पाडून घेत नाही? आणि जर तुम्ही मनुष्य जन्माला आलात, भगवंताला जर तुम्ही शरण जात नाही तर ह्याच्यानंतर परत तुम्हाला संधी मिळणार नाही. तो का म्हणे पुढे काही वाट नाही यावरी. किती साधी सरळ सोपी साधना सांगितली हो. समस्त भूतमात्रांना वंदन करून भगवान परमात्म्याला शरण जायचंय. एकदा काय तुम्हाला जंगलात जाऊन तप नाही करायचंय, फक्त जो समोर येईल त्याला भगवान परमात्मा समजून वंदन करायचंय. एवढी साधी सरळ भक्ती आहे. आणि जर या जन्मात येऊन तुम्ही जर हे नाही केलं तर पुढच्या जन्मात तुम्हाला परत भक्ती करता येणार नाही, कर्म करता येणार नाही. तैसे येण्याचे शरीर आहे, शरीरा येणे सरे, ह्याच शरीरात फक्त आपल्याला मुक्ती प्राप्त करून घेता येते.
आणि म्हणून जर तुम्ही आता जर हे नाही केलं तर तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे पुढे काही वाट नाही यावरी. आणि म्हणून ऐसे का हो ना करा काही पुढे नाही नाशेच्या विश्वंभरा शरणागत भूतजात वंदोनी. तुम्ही असं काहीतरी करा की ज्याच्याने तुम्हाला अविनाश अविनाशी स्वरूप प्राप्त होईल, ज्याचा नाश होत नाही असं स्वरूप प्राप्त होईल, असं काहीतरी करा. भगवान परमात्म्याला शरण जा. हा देह आपल्याला त्यासाठीच भेटलेला आहे आणि त्यासाठीच आपण त्याचा उपयोग करायचा आहे. यथामती यथावकाश या अभंगावर चिंतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो कितपत जमला असेल तो भगवान पांडुरंग परमात्म्याला माहिती. परंतु ज्या संबंधाने ही सेवा आपली घडली आहे, आदरणीय भाऊ विश्वनाथ सखाराम.